आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एफटेक कॉलेजच्या कॅम्पसमध्ये डॉ.ऋचा रुपनर या दिनांक सहा तारखेला त्यांच्या राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्या होत्या. त्या संदर्भात आत्महत्या प्रवृत्त केल्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यातले आरोपी त्यांचे पती सूरज रुपनर आणि त्यांचे सासरे भाऊसाहेब रुपनर हे मिळत नव्हते. भाऊसाहेब रुपनर यांना काल कोल्हापूरमधून ताब्यात घेऊन आणून अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्यांचे पती सु सूरज रुपनर यांना हायवेवर ट्रॅप लावून पकडून आणि त्यांना आणून सदर गुन्ह्यात अटक करण्यात आले. माननीय न्यायालयात आज त्यांना हजर करण्यात आलं होतं. त्यांना सतरा तारखेपर्यंत सतरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास ए पी I Jagtap करीत आहेत. तपास चालू आहे.